नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अ, उद्याचे खेळ बघूया आपण. आता बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली. बघा, श्री हर हर महादेव सरांडी भुज, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री महेश हटवार पवनी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोज बुधवारला उद्या हा खेळ आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. अ, सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. तीन आठ बघा, तीन नऊ तीन नऊ दोन हजार पंचवीस रोज बुधवारला म्हणजे उद्याचा बैलगाड्या शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री हर हर महादेव सरांडी बुज, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री महेश हटवार पवनी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोज बुधवारला आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. बघा, सिग्नल टॉस होणार आहे, हा उद्याचा खेळ आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अत्यंत महत्त्वाचे शंकरपटाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, म्हणून लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. उद्याचा बघा, उद्याचा पट तीन नऊ दोन हजार पंचवीस मसलीपट. बघा, उद्याचा खेळ आहे बुधवारचा. बघा, श्री हर हर महादेव सरांडी भुज, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री महेश हटवार पवनी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि या व्हिडिओला शेअर करा.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti Minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.